नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मंडळी, आज आपण टी टाईम म्हणजे चहासोबत खाण्यासाठी गव्हाच्या पिठाचा पौष्टिक असा केक घरच्या घरी बनवूया. अतिशय कमी वेळामध्ये, म्हणजेच काय फक्त 15 मिनिटांमध्ये बनवून तयार होतो. चला तर तुम्ही असा हा केक लहान मुलांसाठी नक्की बनवू शकता. चला तर ह्या केक बनवण्यासाठी आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. मी तर सर्वात आधी ज्या भांड्यामध्ये, ज्या केक पॅनमध्ये आपल्याला केक बनवायचा आहे त्या केक पॅनला मी सर्वात आधी तेल लावून घेणार आहे. तर सर्वात आधी आपण ही तयारी करून घेऊया. 1 चमचा तेल टाकलंय आणि ह्या केक पॅनला आपण सर्वत्र असं ब्रशच्या साहाय्याने तेल लावून घेऊया. त्यानंतर मी इथं थोडंसं गव्हाचं पीठ टाकत आहे किंवा तुम्ही इथं मैदा असेल तर मैदासुद्धा टाकू शकता आणि कोरडा मैदा टाकून असा हाताने ग्रीस करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता किंवा तुमच्याकडे बटर पेपर असेल ना तर तुम्ही तोही वापरू शकता. त्यानंतर मी इथं मिश्रण एकत्र करण्यासाठी इथे एक बाउल घेतलेला आहे. त्यानंतर एका बाउलमध्ये बघू शकता मी इथं घेणार आहे सर्वात आधी इथं 2 चमचे रोजच्याच खाण्यामधील पोहे खाण्याचा जो चमचा असतो ना त्याच चमच्याने मी इथं 3 चमचे दही घेतलेला आहे. अगदी फुल भरून घेतलेला आहे, बघू शकता. आता दही घेतलेला आहे, दह्याला पूर्ण असं फेटून घ्यायचं आहे, पण त्याआधी त्यामध्ये टाकूया 1 चमचा तेल. 1 चमचा तेल दह्यामध्ये टाकून घ्यायचं आणि ते असं सर्वत्र चमच्याने एक साईडनं म्हणजे एकाच डायरेक्शनमध्ये असं फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून दह्यामधील गुठळ्या पूर्ण नाहीशा होतील. एकसारखं दही बघू शकता असं मलाईदार म्हणजेच एकदम मऊ झालेलं आहे. आता त्यानंतर एक घ्यायचे आहे, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशी एक चाळण घ्यायची आहे. सर्व साहित्य आपण चाळून घेऊया. तर मी इथं फक्त पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्या चमच्याने मी इथं फक्त 4 चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, जे आपल्या घरामध्ये असतं तेच गव्हाचं पीठ. तर इथं फक्त 4 चमचे गव्हाचं पीठ घेतलंय आणि साखर म्हणाल तर मी इथं फक्त 3 चमचे घेतलेले आहे. तर साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि अगदी फक्त अर्धा चमचाच इथं खाण्याचा सोडा घेतलेला आहे, जो आपल्या घरामध्येच उपलब्ध असतो. आता हे सर्व साहित्य टाकल्यानंतर बघू शकता चाळणीवरती आपण हे सर्व साहित्य टाकणार. त्यामध्ये अजून एक वस्तू ॲड करूया, ती म्हणजे 1 चमचा व्हॅनिला फ्लेवर कस्टर्ड पावडर घेतलेला आहे. त्याने पण ह्या केकचा फ्लेवर अगदी दुप्पट होतो बघा. आता नसेल तर स्किप करू शकता, म्हणजे नाही वापरला तरीही चालेल. त्यानंतर बघा हे सर्व साहित्य चाळून घेतलं चाळणीने. त्यानंतर याच्यामध्ये व्हॅनिला इसेन्स बघा मी टाकलेला आहे. छान असा केकला म्हणजे छान वास येतो त्यानंतर फ्लेवरसाठी. आणि त्यानंतर मी सर्व हे मिक्सरच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर इथं आपण आहे ना दूध वापरणार आहोत केक बनवण्यासाठी, तर तुम्ही इथं पाण्याचा सुद्धा वापर करू शकता, पण दुधामध्ये केक छान लागतो. तर मी इथं दुधाचा वापर केला आहे आणि बघू शकता खूप पातळ नाही आणि खूप घट्ट नाही असं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर मी इथं दूध अगदी हलकं कोमट करून घेतलं होतं आणि लागेल तसं दूध ह्याच्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी असं मिश्रण तयार करून घेतलं.
त्यानंतर इथं cake पॅन घेतलेला आहे आणि त्या cake पॅनमध्ये आपण ऑलरेडी तयारी करून ठेवली होती, तर त्या cake पॅनमध्येच हे मिश्रण अगदी टाकून घ्यायचं आहे आणि 2-3 वेळेस खाली थोडंसं इथं आपटायचं आहे या cake पॅनला, म्हणजेच टॅप करायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं की ह्याच्यावरती मी आवडीप्रमाणे टुटी फ्रुटी घेतलेला आहे. जर तुमच्याकडं सुकामेवा, काजू बदाम असेल, ड्रायफ्रूट असेल तर तुम्ही तेही वापरू शकता. तर मी इथं टुटी फ्रुटी घेतलेला आहे आणि ती गव्हाच्या पिठामध्ये थोडीशी अशी मिक्स करून घेतलेली आहे, जेणेकरून या केकमध्ये ती खाण्यासाठी तर छानच लागते. 10 मिनटं आधी मी काय केलं की लोखंडाच्या कढईमध्ये मी cake बनवणार आहे, तर लोखंडाची कढई तापण्यासाठी ठेवली आहे आणि त्यावरती झाकणसुद्धा आहे आणि या कढईमध्ये एक स्टँड ठेवलेला आहे, त्या स्टँडवरती आपण cake पॅन ठेवणार आहोत. तर बघा 10 मिनटं आधी मी ही कढईच्या प्रीहीट करून घेतलेली आहे, तापवून घेतलेली आहे. आता या स्टँडवरती आपण ठेवायचं आहे इथं cake पॅन. मिश्रण अगदी थोडंच आहे तर बघू शकता. आणि cake पॅन ठेवल्यानंतर यावरती आपण लगेच झाकण ठेवून देऊया. झाकण अगदी म्हणजे ही पाहिजे की वाफ बिलकुल याची बाहेर आली नाही पाहिजे अशा प्रकारे झाकण ठेवा आणि अगदी मीडियम गॅसवरती 10 ते 12 मिनिटातच आपला हा cake तयार होतो बघा. तर इथं 10 ते 12 मिनटं झालेले आहेत मध्यम आचेवरती आणि आपला cake तयार झाला आहे की नाही टूथपिननी बघून घेऊया. तर बघा इथं मी एक टूथपिन घालून बघितलेलं आहे केकमध्ये, पॅनमध्ये आणि पूर्ण हे मिश्रण चिकटलेलं नाही आहे. cake पॅन काढून घेतला आणि 10 ते 15 मिनटं थंड झाल्यानंतर cake पॅनच्या साईडने अशा प्रकारे पूर्ण सुरीने cake पॅन असं थोडासा हे करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा इथं ताटावरती पूर्ण आपला हा cake मी काढून घेतलेला आहे. मिश्रण अगदी थोडंच होतं त्यामुळं cake पण आपला थोडाच झालेला आहे, पण cake जो पण झाला आहे तो पण एकदम भन्नाट झालेला आहे आणि मस्त असा टी टाईम चहासोबत खाण्यासाठी मस्त असं छान घरच्याच घरी गव्हाच्या पिठाचा आपला हा पौष्टिक cake तयार झाला आहे बघा. अतिशय कमी वेळामध्ये आणि टी टाईम म्हणाल तर अगदी जाळीदार मस्त असा आपला हा cake तयार झालेला आहे. आणि तुम्ही पण याच्या आधी हा कधी cake बनवला होता का किंवा खाल्ला होता का हे मला कमेंट करायला विसरू नका. तुम्ही पण असा हा चहासोबत खाण्यासाठी, लहान मुलांना खाऊ घालण्यासाठी असा हा गव्हाच्या पिठाचा पौष्टिक असा cake तुम्ही नक्की बनवून बघा. आजचा हा cake तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आजची ही रेसिपी आवडली असेल तर भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये. आणि तुम्हाला माझ्याकडून अजून नवनवीन कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.